नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आले. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाची खरी गुणवत्ता ही शाळेतील शिकवलेल्या शिक्षणाने ठरत नसते, तर माणसाच्या वागण्याने, बोलण्याने व कार्याने ठरत असते. बांधवांनो, माणसाची खरी गुणवत्ता ही शाळेतील शिक्षणाने ठरत नसते, तर माणसाच्या वागण्याने, बोलण्याने व कार्याने ठरत असते. उदाहरणार्थ, एका कार्यालयात नऊ दहा कर्मचारी होते. ते नऊ दहा कर्मचारी वेगवेगळ्या डिपार्टमेंटला होते. त्यातील एक असे ते भरपूर शिक्षण होते त्यांचं, भरपूर वेगवेगळ्या पोस्टला होते, सर्व काही त्यांचं व्यवस्थित चालू होतं, कामं वाटून होते, सर्व काही होतं, सगळं काही व्यवस्थित चालायचं. त्यातील एक मोठा त्यांचा जे बॉस होता, बॉस शिकून वर गेला, शाळेतील शिक्षणाने वर गेला, परंतु वर गेला परंतु त्याचा जे कर शाळेतील आपल्या याच्यातील कर्मचारी होते ऑफिसमधले, त्याच्याशी कसं वागावं, बोलावं, राहावं हे हे त्याला समजत नव्हतं. म्हणजे समजत नव्हतं म्हणजे तो जर एखादा चूक झाली किंवा हे झालं तर त्याच्यावर रेस व्हायचा, कोणाचं हे व्हायचा, वागण्यानं बोलणं म्हणजे ते जरा रेस होणं, कोणाचं चूक हे झालं तर त्याला समजून न सांगणं, त्याच्यावर धावणं, असं करणं, म्हणजे ते कोणासोबत चांगलं राहत नसेल. आणि त्याच ऑफिसमध्ये एक सेवक होता, तो प्रत्येकाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकी राहत होता, सगळ्याशी हे राहत होता, सगळ्याचं दुःख सुख हे सगळं काही समजून घेत होता, सगळं काही करत होता. परंतु मेन बॉस होता तो तसं वागत नव्हता आणि राहत सुद्धा नव्हता. त्या कारणानं जो पिऊन होता त्यानं प्रत्येकाच्या मनात घर केलं होतं आणि यानं मात्र याच्याविषयी मात्र सर्वांच्या मनात द्वेषच निर्माण झाला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की प्रत्येक माणसा माणसाच्या मनात घर करा नसता तुम्ही तुमच्या कार्यात आणि अपयश येऊ शकता. म्हणून प्रत्येक माणसानं प्रत्येकाच्या मनात घर करावं, नसता अशी वेळ तुमच्यासुद्धा येऊ शकते. एवढंच ठिकाणी सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हणून तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्या पण जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून आपण एवढंच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा ऐकल्याबद्दल.